वाल्मिक सूर्य.
हाताला काही अडचण झाली का आज? नाही ना, पोळ्या लाटून आले ना त्याच्यामुळं. हा,
मनीषा वाल्मिक सूर्यवंशी. पळी पळीने घातले पाणी तुळशीला, वाल्मिक रामांचं नाव घेते.
एकदा टाळ्या वाजवा बरं, इतकी टाळ्यात ताकद असते ना, परफेक्ट बोलणार त्या वहिनी. माई जवळ यायचं. हा, नाही येत का? टेन्शन घेऊ नका. हा,
सोनाली शुभम कोकाटे. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, शुभमरावांसाठी आई वडील सोडले.
धन्यवाद. हा,
मनीषा आप्पासाहेब त्रिभुवन.
कड्या सुहासरावांच्या हातात पैठणीच्या घड्या.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे माऊलींसाठी. हा, नाही ना? नाव सांगा तुमचं जोरात.
सुनंदा.
पुढचं कुठं गायब केलं का नाव? आज तुम्हाला खूप महत्व आहे, पूर्ण नाव सांगा. हा,
सुनंदा राजू रोठे.
ओके, मी संदीप जाधव. हा,
पूजा प्रशांत भडंगे. सोन्याचं सिंहासन चांदीचं कमान, प्रशांत माझे श्रीकृष्ण, मी त्याच्या रुक्मिणीचा.
धन्यवाद.
शीतल परेश वडे. नको आता नाव.
नाही ना, एक ताई आल्याने राग राग नाव घेतलं माझ्यासमोर.
गोंड्यात गोंडा लाल गोंडा, गोंड्यात गोंडा लाल गोंडा, आणि आमची हे दिसते नुसत्या दगडाचा धोंडा.
आणि म्हणून तर येवला शहरमध्ये मटणाची गोडी संपूर्ण महाराष्ट्राला आहे, म्हणून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे वहिनींसाठी. लईच मटण खाता वाटतं भाऊ. हा,
शीतल पांडुरंग दराडे.
ओके, पुढे.
येवल्याच्या पैठणीला भरजरी काठ, येवल्याच्या पैठणीला भरजरी काठ आणि होम मिनिस्टरचा करून आज थाट.
क्या बात आहे, धन्यवाद.
कल्पना दत्तात्रय जोन. लाल मणी तोडले.